बसलेली आहेत खचोन भरलंय हे एवढं कधी भरलेलं असतं का मोदींच्या सभेला आणि माझं म्हणणं एवढं कधी मोदी आणि अमित यांच्यामध्ये हिम्मत हिंमत आहे का एवढ्या जवळ लोक येऊ द्यायला मी येतोय कारण मला माहिती आहे तिथला प्रत्येक जण मला आशीर्वाद द्यायला आलेला आहे प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला आलाय आणि म्हणूनच आज त्यांच्या पोटामध्ये मुरडा आलेला आहे तुमच्याकडे चार दिवसापूर्वी येऊन गेले बोलले ना आले होते ना ठीक आहे आपण सुद्धा म्हणतो जय श्रीराम बजरंगवली की जय बोलतो ना आपण पण आपली दुसरी गोष्ट काय गरज हा आपला प्राण आहे हा आपला प्राण आहे आणि मोदीजी ना मी चार दिवसापूर्वी म्हणजे तुमच्याकडे धाराशिवला सभा घ्यायला येण्याच्या आधी मी जाहीर सभेत त्यांना सांगितलं होतं जाहीर सभेत सांगितलं होतं की मोदीजी तुम्ही उद्या धाराशिवला चाललात तुमचे फोटो आम्ही पाहिले समुद्राच्या तळाशी जाऊन द्वारकेमध्ये पूजा केली त्यांनी समुद्राच्या तळाशी जाऊन बुडायला म्हणजे उद्याची प्रॅक्टिस केली त्यांनी बुडायचं तर कसं बुडायचं पण धाराशिव मध्ये आला जाता तुम्ही तर माझ्या तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला जा गेले होते मग त्यांना मी आणखीन एक गोष्ट सांगितलेली की मोदीजी तुम्ही धाराशिव मध्ये जातात तुमचा जो कोणी भाषण लिहून देणार आहे त्याला सांगा की मला आई तुळजा भवानी बद्दल जरा दोन शब्द लिहून दे म्हणजे वाचून मी बोलू शकेन बोलले आणि त्यांना हे मी सांगितलं होतं की जर तुम्ही बोललात तर तुमचा घरगडी जो निवडणूक आयोग आहे त्याला सांगा शिवसेनेच्या मशाल गीतातल्या जय भवानी जय शिवाजीला तो आक्षेप घेतलाय तो मागे घे कारण काय वाटेल ती कारवाई करण्याची हिंमत असेल तर करून दाखव मी जय भवानी जय शिवाजी सोडणार नाही आणि आजच तुमच्या साक्षीने सांगतो आई तुळजा भवानीच्या साक्षीने सांगतोय निवडणूक आयोगाने जर का शिवसेनेवरती कारवाई करण्याचं ठरवलं तर याद राखा उद्या आमच्या इंडिया आघाडीचं सरकार येत आहे आणि जो कोणी माझ्या जय भवानीला आक्षेप घेणार असेल त्याला काय करायचं हे मी बघितल्याशिवाय राहणार नाही एक तर जय भवानी बोला आणि जर जय भवानी तुम्ही बोलला नाही तर आमचा जो एक संशय तो होईल की तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आकळ आहे हे आम्ही नक्की समजू अरे आज तुम्हाला एवढ्या सभा घेण्याची वेळ येते का लागते गरज चौदा साली एकोणीस साली कधीतरी मोदीजी तुमच्या जिल्ह्यात आले होते महाराष्ट्रामध्ये किती सभा घेतल्या होत्या जास्त नव्हत्या घेतल्या पण आता जवळपास प्रत्येक जिल्ह्यात जात आहेत प्रत्येक गल्लीबोळात जात आहेत पण हा महाराष्ट्र तुम्हाला तुम्ही जिंकू शकणार नाही तुम्हाला जर वाटत असेल की आज हिंदू हृदय सम्राट आमच्यासोबत नाहीत अरे कोण बोलताय माझ्यासमोर सगळ्यांच्या हृदयात हिंदू हृदय सम्राट शिवसानं प्रमुख आहे आणि जस त्यावेळेला तो औरंगजेब अरे त्याचाही जन्म गुजरात मध्ये दाहोद मध्ये झालेला आता मी काय करू त्याला गुजरातमध्ये गुजरात मध्ये त्याचा जन्म झाला मी काय करू शकतो पण तो सुद्धा शिवछत्रपतींनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य बुडवायला गिळायला आला होता सत्तावीस वर्ष औरंगजेब महाराष्ट्र मध्ये राहिला पण त्यांनी पुन्हा आग्रा नाही बघितला पण हा सगळा मराठमोळा जो मावळा आहे अरे असेल अठरा पगड जाती जमातीत विखुरलेला पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्र संकट येतं तेव्हा आम्ही सगळे जात पात धर्म विसरून महाराष्ट्र धर्म काय आहे ते आक्रमणकर्त्याला नेस्त नाबूद करून दाखवून देतो अस तीच वेळ आलेली